तेव्हाच आम्ही मुंबईला कोंबडी घेतो ना विकत, तेव्हा ते आम्हाला छोटी कोंबडी आजकाल मिळतच नाही. तर ही बघा, ही आहे सगळ्या कोंबड्या एकच प्रकारची चव देतील तुम्हाला खाताना, जेव्हा आपण खातो.
त्यामुळे सगळ्या
हे बघा, त्याचा अनिरुद्धचा पाय खाते. <laughs> हाय, नमस्कार, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं तुम्हाला माहितीच आहे, मी आता माझ्या गावी आहे औंढीला आणि काल रात्री मी औंढीला पोहोचलो. असे 9 वाजलेत आणि 9 वाजता पण इकडे थोडी थंड हवा आहे मस्तपैकी, म्हणजे असं गरम वगैरे काही होत नाही मुंबईसारखं, एकदम थंड हवा आहे आणि मस्त वातावरण आहे इकडे. आणि आता तुम्हाला आपल्या टायटल आणि थंबनेलवरनं कळालंच असेल की आपला हा व्हिडिओ कुठल्या संदर्भात आहे. आपला व्हिडिओ आहे ते एका poultry farm संदर्भात. शेतीपूरक हा जोडधंदा जर कोणाला सुरू करायचा असेल तर चांगला व्यवसाय हा कुक्कुटपालनाचा. आणि त्या संदर्भातच आज आपण माहिती घेण्यासाठी आपल्या गावाच्या बाजूलाच एक मोकाशीवाडी आहे, तिथे एक poultry farm आहे, तिकडे चाललो आहे. तर आपल्या ह्या व्हिडिओमार्फत आपण शक्य तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत पोल्ट्री फार्मबद्दल. म्हणजे आपल्याला तेवढं काही नॉलेज नाही आहे, एकदम झिरो नॉलेज आहे म्हटलं तरी चालेल पोल्ट्री फार्मबद्दल. आणि पण ज्यांची पोल्ट्री आहे तर त्यांच्याकडून आज आपण बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन जमा करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपल्या व्हिडिओमार्फत ती तुम्हाला मी पोचवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला poultry farm किंवा कुक्कुटपालन हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला त्याचा फायदाच होईल. तर ठीक आहे, आता मी आणि अनिरुद्ध आम्ही दोघं तिकडे चाललो आहे, तर डायरेक्ट भेटू आता आपण पोल्ट्री फार्मला पोहोचल्यानंतर. तर ही बघा, ही आहे ती पोल्ट्री जिचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याची पूर्ण आपण आज माहिती घेणार आहोत. बघा, इथे जवळ आल्यावरच तुम्हाला असा कोंबड्यांचा आवाज येत असेल, है ना अनिरुद्ध? आवाज येतोय बऱ्यापैकी. हे बघा, ही आहे पोल्ट्री आणि याच्यामध्ये आहेत आतमध्ये कोंबड्या. तर चला आता आतमध्ये जाऊन आपण बघूया आणि माहिती घेऊया. तर आता आपण आहोत पोल्ट्रीला मोकाशवाडीमध्ये. मोकाशवाडी येते ना तुमची?
हां, महाडिकवाडी.
हां, मी जरा थोडंसं चुकीचं बोललो तुम्हाला, मोकाशवाडी म्हणून पहिलं अगोदर.
महाडिकवाडी.
तर ही येते महाडिकवाडी, शेगावमध्ये. शेगाव त्यांचं गाव आहे आणि ती याच्यामध्ये ही महाडिकवाडी आहे. तर ह्या महाडिकवाडीमध्ये हा poultry farm आहे यांचा आणि ह्या पोल्ट्री फार्मचे मालक श्री पोपट महाडिक आणि यांची पूर्ण पोल्ट्री आहे. तर आता आपल्याला हे सर्वांची माहिती देतील पोल्ट्रीची. पोपट साहेब, हे तुम्ही कधी चालू केली पोल्ट्री?
हां.
म्हणजे
आपण एक वर्षा पाठीमागे चालू केलं.
एक वर्षाच्या पाठीमागे, म्हणजे एक वर्ष झालं, 2021मध्ये चालू केली का?
हां. हां.
ओके. आणि म्हणजे कसं सुरू केली तुम्ही, म्हणजे कशी आयडिया आली तुम्हाला, कोणी सांगितलं का तुमच्या मनाने असं काय?
ते आपलं म्हणजे भाऊ एक असतोय बाहेर दुबईला. मग त्याच्या डोक्यात लई दिवसापासून प्लॅन होता की आपण ह्या धंद्यात वळलं पाहिजे. मग अशा एस्टिमेटनं त्याने ते चालू करून दिले आम्हाला.
बरं, मग तुमच्या भावाची ही आयडिया, कल्पना.
हां. हां, कल्पना.
ओके, 2021 मार्चमध्ये चालू केली, म्हणजे आता ऑलमोस्ट एक 1.25 वर्ष झालेलं आहे चालू करून.
मार्चमध्ये चालू. हां, 1.25 वर्ष. आपल्याला गेलं पहिला AC होता, AC मधनं आपण नॉन AC केलेला आहे.
ओके, म्हणजे पहिला तुम्हाला ACचा प्लॅन केला तुम्ही आणि त्यानंतर तुम्ही मग आता नॉन ACच ठेवलं आहे, ACचं काय केलं नाही नंतर.
हां. नॉन AC ठेवला आहे. नाही नाही.
ओके, म्हणजे ACचं कॅन्सल करायचं काय कारण?
ACचं कॅन्सल म्हणजे ACचं आपल्याला ते जुळत नव्हतं, कारण लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण ते AC परत कॅन्सल केला.
हां, आपल्या गावाकडे थोडा लाईटीचा सारखाच प्रॉब्लेम येतो, त्यामुळे AC continue चालू ठेवणं शक्य नाही.
लाईटचा प्रॉब्लेम. हां. हां.
ओके, आणि आता तुमच्याकडे तरी अंदाजे किती पक्षी असतील?
आता आपल्याकडे 2500 पक्षी आहे.
ओके, आणि ह्या सगळ्या कुठल्या जातीच्या कोंबड्या असतात?
हे सगुणाचा पक्ष आहे, कंपनी सगुणा कंपनी.
हा सगुणच आहे का?
हां.
ओके, म्हणजे ते आपण दुकानात बघतो सगुना चिकन, तो पक्षी आहे का?
हां, सगुणा चिकन. हां, त्या त्या पक्ष आहे. हां.
आणि ही बघा ही कोंबडी. आणि हे जे आहे हे कशासाठी आहे?
खाद्य खाद्याची भांडी आहे.
ओके, हे ह्याच्यामध्ये असं खाद्य ठेवलं जातं आणि मग कोंबड्याच्यातून खातात ना?
हां, त्यातनं खातात.
पक्ष्यांचं खाणं असं वरनं टाकतात आणि ते हळूहळू असं खाली जात राहतं, म्हणजे पक्ष्यांनी खाल्लं की वरचं खाली खाली जात राहील, बरोबर ना?
हां.
आणि तुम्ही बघताय हे पोल्ट्री असं कोंबड्या आहेत. आणि हे चौकोन असे का बनवले गेलेत?
हे चौकोन म्हणजे इकडला पक्षी तिकडे जाऊ नये, पलीकडल्या गाळ्यातला पक्षी तिकडे थांबला पाहिजे, इकडला पक्षी इकडे थांबला पाहिजे.
बर बर बरं, हे गाळे म्हणजे समजा इकडचा पक्षी तिकडे गेला तर काय होईल?
काय होणार नाही, पण कारण ते एका गाळ्यात जास्त पक्षी एकात कमी होते, त्यामुळे ते मध्ये बॅरिकेड करायचं.
हां, ओके, म्हणजे हा, म्हणजे प्रत्येक गाळ्यात एक सेपरेट पक्षी जेवढे मोजून ठेवलेले पक्षी तेवढे तेवढेच राहावेत.
हां, तेवढंच राहिलं पाहिजे. हां.
हां, म्हणजे कल्पना चांगली आहे, म्हणजे आयडिया चांगली आहे की म्हणजे या पक्ष्यांना तेवढं फिरताल वगैरे जागा मिळते आणि एका गाळ्यात गर्दी होणार नाही, बरोबर.
हां. हां.
हे जे पक्षी आहेत हे जेव्हा पिल्लं असण्यापासून ते हे तयार व्हायला किती दिवस लागतात तरी पण?
आता हे हे 45 दिवस लागतात याला.
ते म्हणजे 45 दिवसात पिल्लापासून ही कोंबडी आपल्या मार्केटमध्ये विकायला जाण्यासाठी 45 दिवसाचा अवधी लागतो.
जात मार्केटला जातात 45 दिवस. हां.
ओके, आणि हा शेड वगैरे तुम्ही असा स्पेशल शेड वगैरे असतो का आपला नॉर्मल शेड आहे नेहमीच?
हां, ह्यो स्पेशलमधला आहे, नॉर्मलमध्ये नाही.
नाही का?
नॉर्मलमधला वेगळा येतोय.
ओके
आपण AC type बनवल्यामुळे ते स्पेशलमध्ये आहे.
ओके, म्हणजे तुम्ही ACच्या हिशोबाने हा शेड बनवायला घेतला होता यांनी आणि त्या हिशोबाने त्यांनी बनवला, पण ACचा तसं सक्सेस नाही झाला कारण लाईटीचा थोडा लोड शेडिंग वगैरे आपल्याकडे खूप प्रॉब्लेम आहे गावच्या साईडला आणि तो असतोच सगळीकडे, त्यामुळे AC continue चालू ठेवणं तेवढं शक्य नाही झालं.
हां. हां. हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी मग हा नॉन ACचाच प्रोजेक्ट बनवला, पण शेड तो ACवालाच राहिलेला आहे.
हां.
आणि बघा साईडने पूर्ण असं ओपन आहे कोंबड्यांना हवा खेळती राहण्यासाठी. आणि यांची पाण्याची सोय.
हेच पाण्याची निपल लाईन आहे, हे पाणी पितात हे निपलला.
ओके ओके, आता हे आपल्याला ह्यांनी सांगितलं आहे की हे बघा, हे आहे पाण्याची लाईन पूर्ण, म्हणजे ह्याच्यात हळूहळू पाणी, इथे पाईपलाईन आहे, तुम्हाला दिसतंय का बघा, हे बघा हे पाईप आहे आणि ही पाईपलाईन आहे.
हां, त्या पाईपमधनं ह्याला टोचे मारलेलं पाणी पितात ते.
ओके, म्हणजे ऑटोमॅटिक येतं का?
हां, ऑटोमॅटिक येतं. आता इथं पिते ना तेव्हा त्या तिकडलं दाखवा.
तेव्हा तोच मारते.
हे बघा, हे वरती दिसतंय तुम्हाला, ते कसे टोच मारतायत वरती. म्हणजे कोंबड्या स्वतःला लागणारं पाणी स्वतःच टोच मारून चालू करतात, जसं आपण नळ चालू करतो तसं, आणि स्वतःच त्यामध्ये पाणी येतं खाली.
स्वतःच हां.
ते बघा, हे बघा दिसतंय तुम्हाला.
हम्म.
आणि मग ते पाणी पितात. असं हे पूर्ण यांनी सगळीकडे असं बनवलेलं आहे, प्रत्येक ह्याला पूर्ण पोल्ट्रीमध्ये असं फिरवलेलं आहे पाईपलाईन. म्हणजे याच्यातनं पाणी वाया पण जात नाही एक्स्ट्रा, है ना.
जात नाही. हां,
आणि खूप छान आयडिया ही. आणि पाण्याची बचत पण होते, म्हणजे जेवढं कोंबड्यांना गरज आहे तेवढंच पाणी येतं, तेवढंच पाणी पितात ते.
तेवढंच तेवढंच.
पूर्ण आयडिया तुम्ही असा अभ्यास करून घेतलेला आहे की
हा, तो कंपनीतर्फे अभ्यास केलेला आहे ते.
म्हणजे सगुणावाल्यांकडून का?
हा, नाही म्हणजे ह्याचं जे मटेरियल मिळते त्या एजंटना गाठून ते सगळं हे केलेलं आहे.
ओके, पोल्ट्रीसाठीचं मटेरियल जिथनं मिळते त्या.
हा, तिथं मिळते ते.
ओके, म्हणजे त्यांनी जे पोल्ट्री व्यवसायातल्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांकडनं पूर्ण माहिती घेऊन म्हणजे कसं चांगल्या प्रकारे पोल्ट्री चालू करता येईल त्याची पूर्ण माहिती घेऊन.
हम्म.
आणि हा त्यांचा मुलगा आहे, याचं नाव काय? नाव काय तुझं?
शिवतेज.
शिवतेश. हा लाजतोय जरा कॅमेऱ्यावर यायला, पण हा पण बरंच काम करतो इकडे. मी याला आल्यापासून बघतोय की हा पण बरीच पोल्ट्री याला माहीत नॉलेज असेलच ना. जे खाद्य असतं ते काय स्पेशल खाद्य कसं आहे
हां हां, स्पेशल म्हणजे यांचं ते कंपनीकडे स्पेशल खाद्य येते यांना ते.
कंपनीकडून?
कंपनीचं स्पेशल खाद्य आहे त्याच्यासाठी.
म्हणजे सगुणावाले देतात का?
हां, सगुणावालेच देतात.
सगुणावाले स्पेशल खाद्य पुरवतात.
हां, स्पेशल. हां.
ओके, म्हणजे सगुणा ही जी कंपनी आहे ज्याला यांच्या सगळ्या कोंबड्या जातात ते लोक यांना स्पेशल खाद्य पुरवतात तिकडे, आणि तेच खाद्य यांना दिलं जातं. म्हणजे सगळ्या कोंबड्या एकच खाद्य खातात, एकच प्रकारचं, त्यामुळे सगळ्या कोंबड्या एकच प्रकारची चव देतील तुम्हाला खाताना, जेव्हा आपण खातो आपल्या ताटात आल्यानंतर.
हां,
तर हे जे तुम्ही हे लावलं हे काय आहे?
हे पोगर सिस्टम आहे. हे जास्त उष्णता झाली तरी पोगर चालू करायचं.
हे जे आहे हा जो पाण्याचा फवारा मारणारं हे यंत्र आहे, याच्यातून पाण्याचा फवारा बाहेर येतो छोटा छोटा. म्हणजे आपलं कसं म्हणतो ना आपण कारंजे उडतात तसे छोट्या प्रमाणात पाणी बाहेर येतं.
हां.
त्याच्यामुळे काय होतं, उष्णता जेव्हा असते ना जास्त, गरमी वाढते एप्रिल मे महिन्यात किंवा ऑक्टोबर हीट वगैरे असते, तेव्हा इथनं हे पाण्याचे फवारे चालू करून इथलं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन केलं जातं कोंबड्यांना जेवढं आवश्यक आहे तेवढं.
हां.
म्हणजे असं एकदम पाणी जोरात उडत नाही, पण जे फवारे उडतात त्यामुळे हे वातावरण थोडं थंड राहतं. आणि आता थंडीचंच म्हणजे पावसाळा अजून आला नाही, पण इथे वातावरण थंड आहे, पण आता गरज नसेल ना
हम्म. आता नाही, ह्या बॅचला काय वापरलं आपण. मे मधल्या बॅचेस पूर्ण ह्याच्यावर कव्हर केले.
मेमध्ये पूर्ण ह्याच्यावरच थंड ठेवलं वातावरण सगळं.
हां. हां,
ओके, कारण यांना जास्त गरमी पण सहन होत नाही ना.
सण होत नाही.
हां हां हां
उष्णता जास्त वाढली तर मर जास्त होते.
हां हां हां, त्याच्यामुळं मग ते नुकसानच आहे ते.
हां, नुकसान असल्यामुळे परत ते पोगर बसवले होता.
हां, आणि हां बरोबर आहे. हे खूप जागोजागी त्यांनी बसवलेत, प्रत्येक चौकोनात एखादा आहेच.
हां, प्रत्येक चौकात येतात.
प्रत्येक चौक जो आहे खाली तुम्हाला जसं मी दाखवला आता हा बघा चौक आहे, त्या प्रत्येक चौकामध्ये 1 2 3 अशा लाईनी त्यांनी लावले 3-3, म्हणजे सगळीकडे असं पूर्ण पाण्याचा फवारा होऊन व्यवस्थित होईल.
हां.
हे बघा, हे बघा कशी टोचे मारते बघा पायाला, तिला काय असं वेगळं वाटतं, काहीतरी वेगळं खाणं आलंय. हे बघा, ती बघा, मार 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 मार, हे बघा
मर.
हे बघा, त्याचा अनिरुद्धचा पाय खाते. <laughs> आणि हे आहे त्यांचं स्पेशल येणारं खाद्य. हे बघा, नाही पडत. हे बघा, हे सुगुना फूड म्हणून आहे प्रायव्हेट लिमिटेड. या कंपनीकडनं त्यांना स्पेशल खाद्य येतं आणि हीच कंपनी यांच्याकडनं कोंबड्या पण घेते. तर हा व्यवसाय म्हणजे असा नवयुवकांनी चालू करण्यासाठी चांगला आहे ना,
हां, चांगला आहे.
म्हणजे मेहनत केली तर चांगला आहे याच्यातून.
हां, चांगला आहे. मेहनत करायला लागते.
हा, परत मेहनत केली पाहिजे. हां, आणि हे बघा, इथे लाईनी तशा कोंबड्या बघा कशा पाणी पित आहेत. तुम्ही बघताय की असं आपण आता हे poultry farm फिरतोय पूर्ण. ह्या पोल्ट्रीचं काय नाव ठेवलंय का तुम्ही?
रामचंद्र poultry farm.
बरं, रामचंद्र poultry farm ह्या पोल्ट्रीचं नाव आहे. आणि या शेगाव महाडिकवाडीमध्ये, म्हणजे शेगावपासून एक 4 किलोमीटर अंतरावर, आणि आमचं गाव जे आहे औंढी तिथून पण एक 4 किलोमीटर अंतरावर मध्येच आहे ही.
हां.
आणि इथे आपण सध्या
ह्याला नेटला पेन आहे म्हणा, SR poultry farm केलेलं आहे म्हणून टाकलेलं आहे.
ओके. आणि इंटरनेटवरती जर गुगलवरती जर तुम्ही शोधायचं म्हटलं तर SR poultry farm टाकलं तर तुम्हाला इंटरनेटवरती पण मिळेल ह्या पोल्ट्री फार्मबद्दल माहिती.
हां.
तुम्ही काही माहिती उरली असेल तर आपण मागे पुढे तुम्ही कमेंटमध्ये विचारा, कमेंटमध्ये मग आपण यांच्याकडनं घेऊन तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आणि हा चांगला व्यवसाय नवीन चालू करायला, शेतीबरोबर जोडधंदा हा चांगला आहे, है ना?
हां, शेतीबरोबर चांगला आहे.
शेतीबरोबर चांगला आहे किंवा कोणाची शेती नसेल तरी स्वतः चालू करायला पण चांगला आहे, फक्त मेहनत करणं आवश्यक आहे.
हां.
चला अजून जरा फिरूया आपण थोडे अजून.
कूलिंग पॅड म्हणते ती AC system बनवायची असेल तर या साईडला कूलिंग पॅड आहे.
ओके, हे बघा, हे आहेत कूलिंग पॅड. म्हणजे तुम्हाला जर AC हा शेड पूर्ण बनवायचा असेल पोल्ट्रीसाठी तर हा कूलिंग पॅड असं लावलं जातं. आता याचा उपयोग होतो का?
हां, होतंय. उन्हाळा आता उष्णता जर वाढली तर ते चालू करावं लागतंय.
चालू करायला लागतं ना.
हां.
म्हणजे बघा, यांची उष्णता वाढली तर हे पण चालू करतात हे कूलिंगचं लावलंय.
चालू कर. ते हिटर आहे, ते उष्णता द्यायसाठी हिटर आहे ते.
आता तुम्ही बघितलं की जास्त उष्णता झाली तर थंड करण्यासाठी जसं आपले तिथे फवारे लावलेले आहेत पाण्याचे स्मॉल, किंवा हे कूलरसाठी हे लावलेलं आहे, त्याच पद्धतीने जर जास्त थंडी झाली तर त्यासाठीच आहे ना हे.
हां.
तर हे उष्णता वाढवण्याचं पण इथे ठेवलेलं आहे त्यांनी. म्हणजे टेम्परेचर खूप मेंटेन ठेवायला लागतं इकडे. तरी किती टेम्परेचर लागतं दादा?
याला पहिल्यांदा पहिले 8 दिवस 35 ते 36 टेम्परेचर ठेवावं लागते याला.
ओके,
35च्या वरचं ठेवावं लागते.
बरं,
नंतर परत पक्षी जसा मोठा होईल तसं परत टेम्परेचर कमी करत आणावं लागते.
कमी करत आणावं लागतं का?
हां.
आणि आता मग हे आता समजा हे मोठे झालेत, आता तुम्ही म्हणता हे 8-10 दिवसात जाणार आहेत, तर मग ह्यांना आता किती टेम्परेचरची गरज आहे?
हं. हां. आता ह्यांना दिवसाला त्या आता सध्या तर त्या म्हणजे 25, 26, 27चं लागतं या.
ओके, म्हणजे 25 26 24 25 26च्या दरम्यान यांचं टेम्परेचर असण्याची आवश्यकता आहे आता, म्हणजे ते मेंटेन करावं लागतं.
हां. ते मेंटेन करावं लागतं.
म्हणजे समजा हेच जर आता वाढ थंडीमध्ये असती तर त्यांना हे आता हे गरमीचं देऊन, म्हणजे थंडीमध्ये इकडे टेम्परेचर 18-20च्या आतमध्ये येतं, त्यावेळेला हे उष्णता देण्यासाठीचं हे मशीन आहे.
हां. हां, त्यावेळेस त्याला. हां.
हे टेम्परेचर वाढवत आहे त्याने, म्हणजे हे उष्णता इथे गरमी वाढवून टेम्परेचर वाढवावं लागतं आणि ते मेंटेन ठेवायला लागतं.
हं.
म्हणजे ह्याची खूप काळजी घेणं पण तेवढंच आवश्यक आहे.
हां, आवश्यक.
म्हणजे आपल्या म्हणजे म्हणतात ना, आपलं स्वतःला विसरून ह्यांची जास्त काळजी घ्यावी लागते.
हां.
बघा, असं एकटे लावलं आहे सुरुवातीला, अजून इकडे एक लावलं, हे टेम्परेचरचंच आहे वाढवायचं. का मी बोलताना चुकलो तर मला करेक्ट करा, म्हणजे मी पण चुकू शकतो ना.
हां. हां, हां.
बरं, ह्या लाईट्स वगैरे का लावले गेलेले आहेत?
ते हिटिंगसाठी असतात.
ह्या पण हिटिंगसाठीच आहेत का?
हां.
म्हणजे ह्याने हॅलोजनने हिट वाढते.
हां, हॅलोजन हिट ही हॅलोजन पूर्ण खाली जे एवढं घ्यायचं, खाली त्याला राऊंड तयार करायला लागतात अगोदर.
ओके, बर
पांढरं बॅरिकेड असतात, त्याला ते राऊंड तयार करून त्यात ते सोडायचे आणि पिल्ली त्यात टाकायची अगोदर.
बर, पिल्लं वगैरे का?
हां.
हे पिल्लं ते मोठी ऊब द्यायला का?
हां, ऊब द्यायला.
हां, म्हणजे हे जे हॅलोजन आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे असे खाली घेतात ह्या लेवलला आणि तिकडे एक चौक गोल तयार करतात आणि त्याच्यामध्ये ती बारकी पिल्लं सोडतात.
हां.
म्हणजे जी ऊब द्यायला लागते ना, नॉर्मल नॅचरली जी कोंबडी ऊब देते ते ती ऊब जी असते ती आपण हे असं ह्या प्रकारे देतो या हॅलोजन मार्फत, हॅलोजनच्या लाईटीमार्फत.
हां. हॅलोजन.
त्यामुळे ती पिल्लं टेम्परेचर वाढून 35-40 टेम्परेचर होऊन व्यवस्थित होतात ती आणि वाढ त्यांची लवकर होते.
हं. वाढ लवकर होते.
हां, म्हणजे हे एक तुम्हाला सिस्टम त्याच्यामध्ये करावंच लागेल पोल्ट्री चालू करताना.
हां.
आणि असे तुम्ही बघता तर बऱ्याच ठिकाणी असे त्यांनी लावले आहेत, सगळीकडे मध्ये मध्ये असे हॅलोजन लावलेले आहेत त्यांनी. ते तुम्हाला सांगितलं की पिल्लांना ऊब देण्यासाठी. तर तुम्ही पाहिलं आता ऑलमोस्ट सर्व माहिती आपण घेतलेली आहे या पोल्ट्रीबद्दलची. म्हणजे कुलिंगचं कसं आहे, हिटिंगचं कसं आहे, कसं टेम्परेचर मेंटेन ठेवायला लागतं, सर्व माहिती आपल्याला हे पोपटराव साहेब सांगतायत. आणि त्यांना बरंच नॉलेज आहे ह्याच्यातलं, कारण त्यांनी पूर्ण अभ्यास केलेला आहे याचा. पूर्ण अभ्यास करूनच हे सर्व पोल्ट्री ते सांभाळत आहे. तुम्ही पण जर या व्यवसायात येत असाल तर त्यांचं पण असं सांगणं आहे की थोडंसं नॉलेज घ्या आणि त्यानंतर या व्यवसायात या, म्हणजे तुम्ही तो प्रॉपर पद्धतीने करू शकता.
हां.
म्हणजे एकदमच डायरेक्ट त्यात उतरू नका, थोडाफार अभ्यास करून थोडीफार माहिती घेऊन त्यानंतर करा, तर हा व्यवसाय चांगला आहे. हे बघा, इथे त्यांचं सर्व खाद्य वगैरे स्टोरेज आहे. आणि हे काय आहे दादा,
ते पाण्याचंच आहे.
पाण्याचं आहे का?
हां, पाणी लेवल पाणी कळते ना, पाणी संपलेलं हे ह्याच्यावर समजतं.
ओके, हां, ओके. म्हणजे पाणी, आता हे जे मी तुम्हाला बोललो ना, हे आहे पाणी, पक्ष्यांना जे पाणी पिण्यासाठी सोडलं जातं आहे त्याची ही लाईन आहे. आणि ह्याची ही जी आहे ह्याच्यावरनं तुम्हाला कळेल की पाणीची किती राहिलं शिल्लक आहे, किती लेवल आहे पाईपमधलं पाणी ना, हां, पाईपमध्ये किती पाणी आहे, किती कमी झालं आहे, ते ह्याच्यामुळे तुम्हाला कळणार आहे, ह्याच्या लेवलमुळे.
हां.
म्हणजे एकदम खाली होत आलं तर मग तुम्ही लगेच ते पाणी भरायला लागेल परत चालू करून.
हां, बनवावं लागते.
म्हणजे सगळं आधुनिक पद्धतीने केलेलं आहे सगळं. सगळं तुम्हाला ऑटोमॅटिक कळणार आहे काय झालं काय नाही, की किती पाणी शिल्लक आहे या पाईपमध्ये.
हां.
म्हणजे त्यांना आता जी पाण्याची गरज आहे, नाहीतर आपण लक्ष नाही दिलं तर ते पाईपातलं पाणी कधी संपलं आपल्यालाच कळणार नाही.
हं. हां. आपल्यालाच कळणार.
सगळीकडे त्यांनी असं मस्त प्रत्येक 3 लाईनीत पाईपलाईन लावलेली आहे. आणि असे तुमचे मला वाटतं 9 चौकोन आहेत, बरोबर आहे का?
हां. हां.
तर हे असे 9 चौकोन आहेत प्रत्येक चौकोन. तर काही चौकोनातल्या कोंबड्या कमी दिसतील तुम्हाला, हां, इकडे तिकडे जात असतात त्या, थोड्याफार इकडून तिकडे होतात.
ते इकडे तिकडे गेलेले आहेत, आपलं फिरते. हां.
आता तुम्ही बघितलं तर 1 2 आणि 3, 1 2 आणि 3, पण हे तिन्ही चौकोनांना एकमेकांना कनेक्टेड आहेत.
हं. हं.
आणि हे त्यांनी लावले ते फॅन, हे पण आपलं टेम्परेचर मेंटेनसाठीच आहे.
हां, टेम्परेचर मेंटेन
हे बघा, आता तुम्ही बघितलं, हा एक्झॉस्ट टाईपचा फॅन आहे, म्हणजे आतमधली गरम हवा पूर्ण बाहेर फेकतो आणि त्यासाठी यांनी असे दोन मोठे असे फॅन लावून घेतले आहेत एक्झॉस्ट. आणि हे बघा, हा दुसरा आहे आणि ही त्यांची मेन डीपी आहे, ह्याच्यावरच सगळं यांचं आतमधलं चालतं.
हम्म.
आणि हे बाला इंडस्ट्रीमधनं यांनी सर्व बनवून घेतलेलं आहे.
हम्म.
त्यांनी पर्सनली येऊन इथं बनवलं आहे की रेडी असतं यांचं?
हा, ते रेडी मटेरियल येत आहे, परत बनवायला दुसरे येतात पाठवतात ते कामगार त्यांचे.
दुसरे येतात का? ओके, म्हणजे हे प्रॉपर ह्या पोल्ट्रीसाठी स्पेशली बनवलेले आहे.
हा, बनवले.
हे पोल्ट्रीसाठीच स्पेशल डीपी बनवलेली आहे इलेक्ट्रिकची.
हा,
आणि हे ऑटोमॅटिक चालू होतात, बंद होतात.
सगळं ऑटो.
हे बघा, हे पंखा ना आहे, याचा एक्झॉस्ट जो आहे तो ऑटो सिस्टम आहे, म्हणजे आतमधला किती किती मिनिटांनी चालू होणार?
त्याला म्हणजे कसं होतं, टेम्परेचर जसं वाढेल तसं ते फॅन त्या मापाने ते चालू राहणार कंटिन्यू.
हां, ओके, म्हणजे हे फॅन एकदम ऑटोमॅटिक आहे, तुम्हाला याला चालू बंद करायची गरज नाही.
गरज नाही काय.
आतमधलं टेम्परेचर वाढलं की ऑटोमॅटिक चालू होतात आणि टेम्परेचर कमी करतात आणि टेम्परेचर कमी झालं की ऑटोमॅटिक बंद होतात.
हां, का बंद होत.
म्हणजे याला माणसाची उभं राहण्याची गरज नाही, सगळं ऑटोमॅटिक आहे. आणि हे बघा पूर्ण सेट.
तो डिस्प्ले डिस्प्ले कंपनीचा, त्याच्यावरती सगळं मॅच करते, हे करते ते.
हा, ओके, ह्याच्यावर पूर्ण सेटिंग आहे त्या पंख्यांची वगैरे.
हां, ते फॅनचे कुलिंगचे पाणी बिणी सगळे ते त्याच्यावर सेट करते.
ओके, म्हणजे तुम्हाला कुलिंग पाणी सोडायची पण गरज पडत नाही.
नाही नाही, ते ऑटोमॅटिक चालू होते सगळं.
ओके, म्हणजे आता बघा किती आपल्याकडे एकदम सिस्टम म्हणजे आधुनिक झाली आहे ना, की म्हणजे तुम्हाला जे पाण्याचा फवारा किंवा काय ते कुलिंग म्हणा किंवा हे पंखे म्हणा, हे चालू करायची बंद करायची मॅन्युअली गरज नाही आहे. हे सर्व हे ऑटोमॅटिक इथे सेट केलं जात आहे आणि मग ते ऑटोमॅटिक जेवढं टेम्परेचर दिलं आहे आपण त्याच्या टेम्परेचरला चालू बंद ऑटोमॅटिक होत असतं.
हा, ऑटोमॅटिक.
म्हणजे तुम्ही 24 तास इथे एखाद्या माणसाने राहण्याची पण गरज नाही.
गरज नाही, फक्त लाईट गेले तरच माणूस लागतो इथं.
हां, फक्त हां लाईट गेली की माणूस लागणार, कारण ते काय त्याला ऑप्शन नाही का आपल्याकडे.
हा.
हां, लाईट नसेल तर माणूस लागतो, पण बाकी जर लाईट असेल तर हे सर्व आधुनिक पद्धतीने ऑटोमॅटिक पद्धतीने यांनी सेट केलेलं आहे. पाण्याच्या फवारे पण ते ऑटोमॅटिकच जातात, पण टेम्परेचर कमी झालं की ते कुलिंग तिकडे तुम्हाला ते कूलर दाखवलं तो पण ऑटोमॅटिक होतोय आणि हे पंखे पण ऑटोमॅटिक चालू बंद होत असतात. म्हणजे ह्या पोल्ट्रीचं टेम्परेचर हे पूर्णपणे ऑटोमॅटिकली मेंटेन केलं जातं आहे, जेवढी त्यांना गरज आहे पक्ष्यांना जे तुम्ही सेट केलेलं आहे.
हा.
ही आहे पाण्याची टाकी. अनिरुद्ध टाकीवर जाऊन चढलाय. ओ धर्मेंद्र या खाली. <laughs> ते बघा, तो आणि त्याचा मित्रच आहे तो अनिरुद्धचा. ती 2000 लिटरची टाकी आहे पाण्याची, मोठीवाली, आणि ही छोटी आहे ती 300 लिटरची पाणी. अशा दोन टाक्या यांनी रेडी करून ठेवलेल्या आहेत तिथे पाण्याच्या. त्यांच्या घरी जी विहीर आहे त्या विहिरीतनं पाईपलाईन करून त्यांनी पाणी इथपर्यंत आणलेलं आहे. पाण्याची सोय पण त्यांनी करून ठेवली आणि उंचावर करून ठेवली एकदम, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही पाण्याच्या प्रेशरला वगैरे, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता फॅनमध्ये तुम्हाला आवाज येतोय की नाही माहीत नाही, पण हे आहे इंजिन आणि कसं हे जनरेटर लावलेलं आहे त्यांनी. म्हणजे आपल्याकडे लाईटीचा जो प्रॉब्लेम आहे ना, बराच प्रॉब्लेम आहे. आणि आता पावसाळ्यात तर वादळ वारा आला की बरीच लाईट जाते आपल्याकडे सारखीच, त्यामुळे मग पक्ष्यांना कुठलाही तकलीफ होऊ नये म्हणून त्यांनी इथे इंजिन जनरेटर पण लावलेलं आहे. म्हणजे लाईट गेली की ते चालू होत आहे.
म्हणजे पक्ष्यांची बघा किती काळजी घ्यावी लागते, तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल की पोल्ट्री व्यवसाय करायचा ठीक आहे, त्यातनं फायदा पण चांगलाच आहे, पण त्याची मेहनत पण तेवढीच आहे. हे काय?
हे टाकी आहे कुलिंगसाठी.
बरं, हे बघा, ही त्यांनी टाकी बनवून घेतली, पाण्याची टाकी आहे, ही कुलिंगसाठी आहे.
खाली डबरा मारून खाली ठेवलेले आहे, कोरलेले आहे. ह्यातनं पाईप जाऊन तिकडे कुलिंगला पाणी जात आहे.
ओके, म्हणजे हे बघा इथून त्यांनी असं पाईपलाईन केलेली आहे आणि जे तुम्हाला मी दाखवलं कूलरसारखं ज्यांनी जे बनवलं आहे त्याला इथून हे पाणी सप्लाय होत असतं कुलिंगसाठी. आणि तुम्ही जे बघताय ना हे खाली आहे, हे सर्व वेस्ट आहे, कोंबड्यांचं वेस्टेज आहे, नाही फेकून दिलं जात नाही, तर हे आपल्याला खत म्हणून विकलं जातं. हे चांगलं खत आहे शेतीसाठी आणि हे खत म्हणून विकलं जातं आणि हा आपला जास्त फायदा आहे या पोल्ट्रीमधनं. पिल्लं वगैरे सगुणाकडनंच पक्षी घेतात आणि त्यांनाच परत ते विकतात आणि त्यातून कमिशन मिळतं. जे खत म्हणून हे विकतात हा पूर्ण 100% फायदा यांचाच आहे, ह्याच्यामध्ये कंपनीचं काही देणं घेणं नाही आहे. त्यामुळे ह्याच्यात पण त्यांना बराच फायदा आहे. म्हणजे खूप चांगला व्यवसाय हा, माझं तर म्हणणं आहे. आणि असा कंपनीकडून लावल्याचा फायदा आहे का डायरेक्ट स्वतःच केल्याचा फायदा आहे?
कंपनीकडून केलेलाच फायदा आहे, जास्त फायदा.
कंपनीकडून केला तर जास्त फायदा आहे का? ओके, म्हणजे आपल्याला काय टेन्शन राहत नाही.
म्हणजे आपल्याला काय टेन्शन राहत नाही, आपण स्वतः ते सगळं ते कंपनी येऊन बघते, त्यांचं ते नेतात, ते आणि करतात सगळं.
हां, म्हणजे मार्केटिंग वगैरे कोणाला विका असं काय भानगड नाही. ओके, म्हणजे त्यांचेच ते पक्षी पण आपल्यालाच देणार, ते कोंबड्यांची पिल्लं ते आपल्याला देतात, ते 2500 पिल्लं आपल्याला देणार, त्यांच्या आपण कोंबड्या बनवायच्या.
हां. हां.
एक 2 महिन्याचा कालावधी पकडा मॅक्झिमम, 45 ते 60 दिवसामध्ये एक बॅच तयार होते पूर्ण आणि त्या पिरियडनंतर ते घेऊन पण जातात स्वतःच.
हां. हां.
म्हणजे आपल्याला याच्यात कुठली मार्केटिंग करायची नाही, कुठे दारोदार फिरायचं नाही विकायला, आपले पक्षी नाही गेले याचं टेन्शन नाही.
काय नाही. हां. हां.
म्हणजे येते कंपनी आणि घेऊन पण जाते कंपनी आणि त्यातून ते आपल्याला कमिशन देते किलो मागे.
कंपनी.
जसं तुम्ही पक्षी मेंटेन कराल, म्हणजे जसं किलो तुम्ही कसं त्याला चांगलं खाद्य तर तेच देतात, पण ते खाद्य पण किती प्रमाणात घालायचं, त्यांना पाणी किती प्रमाणात, टेम्परेचर कसं मेंटेन ठेवता, या सर्वावर डिपेंड करतं पक्षी किती किलोपर्यंत वाढणार आहे.
हां. काय? हां.
बरोबर आहे ना दादा?
हां.
हां, आणि तरी पण मॅक्झिमम किती किलोपर्यंत जातो पक्षी?
पक्षी 3 किलोपर्यंत जातो. 2.5 3 ते 2.5 किलोच्या पुढे.
2.5 किलोच्या पुढं. म्हणजे प्रत्येक कोंबडी आहे ना ही 2.5 किलोच्या वरच जाते. तेव्हाच आम्ही मुंबईला कोंबडी घेतो ना विकत, तेव्हा ती आम्हाला छोटी कोंबडी आजकाल मिळतच नाही.
हां.
आम्हाला जी मिळते ना ती 2.5 किलो, 3 किलो, 4 किलोच्याच कोंबड्या मिळतात. मग ते कापलेलं मटण घ्यायला लागतं. मग ह्याचं हे कारण आहे. आता मला तेव्हा वाटत होतं की छोट्या कोंबड्या काय येत नाहीत, तर कारण हे आहे की छोट्या कोंबड्या इथे होतच नाहीत. इथे 2.5-3 किलोच्या वरच्याच कोंबड्या तयार होतात तेवढ्या वजनापर्यंतच्या, आणि त्यावरती तुम्हाला म्हणजे ह्यांना कमिशन मिळतं, जे काय असेल 5-10% त्यांचं डिसायडेड असेल ते त्यांना माहिती आहे व्यवस्थितपणे.
हां.
म्हणजे त्याच्यात त्यांना असं म्हणणं आहे की चांगला फायदा होतोय आपला.
त्यांना चांगला फायदा होतो, त्यामुळे ते हा व्यवसाय कंटिन्यू करतात आणि चांगला चालतोय. त्यामुळे तुम्ही पण हा व्यवसाय करून बघा, तुम्हालाही कळेल. कदाचित तुम्ही सगुना कंपनी जॉईन कराल किंवा दुसऱ्या कुठल्या कंपनीशी जॉईन व्हाल तर तिकडे वेगळं कमिशन असेल. त्यामुळे मी असं नाही सांगणार की इथून एवढा फायदा होतो आणि तिकडून तेवढा फायदा होतोय. फायदा होतो हे नक्की आहे आणि हा चांगला व्यवसाय आहे. आणि बघा पूर्ण ॲटोमॅटिक केलेलं आहे यांनी, म्हणजे काही एवढं प्रेशर नाही तुम्हाला आणि खूप छान पद्धतीने यांनी पोल्ट्री मेंटेन केलेली आहे. तुम्ही बघितलं आता हे छानपैकी आपण पोल्ट्रीची पूर्ण इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला ह्यांचा नंबर देत नाही आहे याच्यात कुठे, कारण काय ना ह्यांच्याकडून तुम्ही कुठली कोंबडी विकत घेऊ शकत नाही, कारण ह्यांनी सगुना जी मेन हे आहे कंपनी तिच्याबरोबर ह्यांचा टायअप आहे, त्यांचीच घेतलं असं म्हटलं तरी चालेल, कारण त्यांच्याकडून जेवढे पक्षी ह्यांना येतात तेवढे पक्षी त्यांना परत द्यायचे आहेत.
हां,
त्यामुळे तुम्ही पर्सनली येऊन इकडे असं कुठली कोंबडी विकत नाही घेऊ शकत. हा इन्फॉर्मेशन वगैरे काय हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी यांच्याकडनं घेऊन तुम्हाला नक्की देईन. कमेंटमध्ये तुम्हाला सांगेन मी, किंवा माझ्या इंस्टाग्राम ID आहे अशोक बाबर फॅमिली, त्याच्यावर पण मी तुम्हाला सांगेल. आणि यांनी खूप आपल्याला छान माहिती दिली आणि खूप सहकार्य केलं आणि त्या माहितीचा तुम्हाला आता किती फायदा करून घ्यायचा तो तुम्ही ठरवा. आणि हा छान व्यवसाय आहे, शेतीबरोबर तो खूप छान व्यवसाय हा कुक्कुटपालनाचा. तर ह्यांनी आपला खूप छान माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद तुमचे पोपटराव.
thank you.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला जरी त्यांनी सांगितलेली माहिती व्यवस्थित वाटली असेल किंवा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. आणि मग असंच भेटू आपल्या एखाद्या नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. चला.